हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर पहिल्यांदा आपल्याला आधीगरती ब्लाऊज पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. तर मी अस्तरच्या ब्लाऊजला कशा पद्धतीने गोट लावायचा ते सांगणार आहे. तर पहिल्यांदा मी इथे 4 पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत आणि त्याही 1-1 इंचाच्या. तर त्या पट्ट्या आपल्याला एक एक करून जॉईंट करून घ्यायच्या आहेत. पट्टी जॉईंट करताना उलटसुलट होऊ नये यासाठी पट्टी बघून घ्यायची आहे आणि जॉईंट करताना पण उलटसुलट होतं नवीन असतात त्यावेळेला, तर आपल्याकडं एक साईडलाच जॉईंट आलं पाहिजे. इथे मी स्टेप बायमध्ये करत आहे, बघू शकता असं तुम्ही जोडून घेतलेले आहे. आणि जे कापड एक्स्ट्राचं असतं ते मी आतून साधारण कट केलेलं आहे. आपल्याला फक्त पाव इंचाचंच हे करायचं आहे, शिलाई काम करायचे आहे. आणि त्यानंतर इथे एक साईडला आपल्याला अशा पद्धतीने पाव इंचाने होल्ड करत जायचं आहे. जसं मी इथे होल्ड करत आहे त्या पद्धतीने तुम्हाला पण कापड होल्ड करायचं आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी होल्ड केलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी पट्टी असते ती एक आकारामध्ये जिथं कुठं एक्स्ट्रानं कापड झालेलं आहे तशी एकसारखी थेट कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे बघू शकता ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आपला. त्याला मी इथे अर्धा इंच पुढं कापड सोडून इथे पट्टी सरळवरती आपल्याला सरळ पट्टी ठेवायची आहे, उलटी ठेवायची नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाव पाव इंचानं ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. जॉईंट करता वेळेस एकसारखं समान कापड गेलं पाहिजे, ब्लाऊजचं पण आणि आपण वरून पट्टी जोडतो ती समान जोडायची आहे आपल्याला. जशी इथे मी समान जोडत आहे त्या पद्धतीने तुम्हीही समान जोडून घ्यायची आहे, मागं पुढं होऊन द्यायची नाही. त्यामुळं काय होतं, गोट उसवतो आणि फिनिशिंग पण दिसत नाही व्यवस्थित. तर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. इथे बघू शकता, इथे मग आपलं जॉईन करून झालेले आहे गोटपट्टी पूर्ण. त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे असे कट द्यायचे आहेत. जसे मी इथे कट देत आहे त्या पद्धतीने तुम्ही कट द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे मेन कापड असतं ते अशा पद्धतीने दोन डाव होल्ड करून घ्यायचं आहे. आणि इथे गोट आपल्याला किंचीमध्ये शिलाई काम करत जायचं आहे. इथे बघू शकता परत एकदा मी इथे डब्बल कापड आतमध्ये होल्ड केलेलं आहे, त्याच पद्धतीने तुम्हालाही कापड आतमध्ये होल्ड करून घ्यायचं आहे.
आणि जी खिंचीमध्ये आहे कापड त्या पद्धतीने आपल्याला शिलाईकाम करायचं आहे. गोट करता वेळेस दाब पडू नये किंवा हे होऊ नये, हातातनं कापड सुटलं नाही पाहिजे. व्यवस्थित स्टेप बाय स्टेपमध्ये शिलाई घालत जायचं आहे. जी मेन गोटची खिंच असते तिथे शिलाई घालून घ्यायचं आहे. इथे आपला बघू शकता मी कशा पद्धतीने कापड खिंचीमध्ये शिलाई काम करत आहे, जेणेकरून गोट पलटत नाही आणि दिसतानाही छान दिसतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही फॉलो करा. आणखीन काय माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता. अस्तरच्याही ब्लाऊजला खूप सुंदर आणि छान दिसते पायपिंग, त्याच्यामुळे इथे बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेपमध्ये गोट आपला तयार करून घेत आहे. जसं इथे मी गोट तयार करत आहे त्याच पद्धतीने तुम्हालाही करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपलं कापड एक्स्ट्राचे जे राहतं थोडं अर्धा इंच आपल्याला सोडून आतमध्ये कपडा होल्ड करून घ्यायचा आहे. इथे बघा मी कशा पद्धतीने शेवटीला थोडा कापड एक्स्ट्रा ठेवून आतमध्ये होल्ड केलेला आहे. तसंच तुम्हाला आतमध्ये होल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपली किती सुंदर आणि छान पायपिंग झालेली आहे. तर मी पुढील पण भागाला दाखवते तुम्हाला, खूप सुंदर आणि छान दिसत आहे, बघू शकता.